नमस्कार, आज आपण ओळखा पाहू मराठी कोडी पाहणार आहोत. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. ओळखा पाहू कोण असन? ट्रॅक्टर. असे कोणते फळ आहे? असे कोणते फळ आहे ज्यांच्या पोटात दात आहेत? ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे डाळिंब, कारण आपल्या दातासारखे त्याच्या आतमध्ये दाणे असतात. शेतात फडकतो हिरवा झेंडा, शेतात फडकतो हिरवा झेंडा, किती गोड किती रसदार. ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे ऊस. सोन्याचा पलंग, सोन्याचा पलंग, नाही की महालही, नाही की महालही. एक रुपया जवळ नाही पण मला राजा म्हणतात. ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे सिंह. तो कोणता पदार्थ आहे? तो कोणता पदार्थ आहे जो समुद्रामध्ये निर्माण होतो पण प्रत्येक घरात असतो, पण प्रत्येक घरात असतो? ओळखा पाहू कोण? याचं उत्तर आहे मीठ. अशी कोणती गोष्ट आहे? अशी कोणती गोष्ट आहे जिला माणूस लपून चालतो पण स्त्रिया दाखवून चालतात, पण स्त्रिया दाखवून चालतात? ओळखा पाहू कोण असन? पर्स. अशा भाजीचे नाव सांगा, अशा भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एक प्रसिद्ध एक प्रसिद्ध श शहरांचे नाव लपलेले आहे, शहरांचे नाव लपलेले आहे. ओळखा पाहू कोण असन?
याचं उत्तर आहे शिमला मिरची. पुरुष असून पर्स वापरतो, पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. वळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे बस कंडक्टर. तार तार तारासी डोळ्यापुढे आळशी, तार तार तारासी डोळ्यापुढे आरसी. ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे झोप. अंधारात बसली राणी, अंधारात बसली राणी, डोक्यावर आग, डोक्यावर आग आणि पोटात पाणी, आणि पोटात पाणी. ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे पंती. तीन हात व पोट आहे, तीन हात व पोट आहे, गोल उन्हाळ्यात होत होतो माझा उपयोग, गोल उन्हाळ्यात होतो माझा उपयोग. सांगा पाहू मी कोण? याचं उत्तर आहे पंखा. एक पायाने डोक्यावर कापड, एक पायाने डोक्यावर कापड, श्रावणामध्ये मी रडत असतो, श्रावणामध्ये मी रडत असतो. ओळखा पाहू मी कोण? याचं उत्तर आहे छत्री. मुकुट त्याच्या डोक्यावर, मुकुट त्याच्या डोक्यावर, जांभळा झगा, जांभळा झगा अंगावर. ओळखा पाहू कोण असन? याचं उत्तर आहे वांग. सगळे गेले रानात, सगळे गेले रानात आणि झिपरी पोरगी घरात, आणि झिपरी पोरगी घरात. ओळखा पाहू कोण असन? उत्तर आहे केरसुनी. पाणी नाही पाऊस नाही, पाणी नाही पाऊस नाही, रान कसे हिरवे, रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही, कात नाही चुना नाही, तोंड कसे रंगले, तोंड कसे रखा पाहू कोण असन?
याचं उत्तर आहे पोपट. खनखन खनखन कुदई खनखन कुदई मन मन माती इंग्रजांचे राज्य मध्यरात्री. वळखा पाहू कोण असन? उंदीर.